नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बैलगाडा क्षेत्रातील विठ्ठलरूपी दशम हिंदकेसरी रुस्तम ए हिंदकेसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी पायी वारी करणाऱ्या आमिर डांगे यांचा कोरेगावकर शौकीनांच्या वतीने सत्कार. प्रख्यात दरबार उद्योग समूहाने घेतला पुढाकार. बैलगाडा क्षेत्रातील असंख्य भक्तांचा विठ्ठल असलेल्या सुसगाव, तालुका मुळशी येथील दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी कराड तालुक्यातील गोवारे ते सुसगावापर्यंत पायी वारी करणाऱ्या अमीर डांगे या बैलगाडा शौकीन युवकाचा कोरेगावकर नागरिकांच्या वतीने कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी रविवारी दुपारी 3 वाजता सत्कार करून गौरव केला. बैलगाडा क्षेत्रातील या अभिनव वारीबद्दल संपूर्ण राज्यात उत्सुकता लागून राहिली होती. अमीर डांगे या युवकाने ऊन, वारा आणि पाऊस याची पर्वा न करता अडीच दिवसात सुमारे 225 किलोमीटरचे अंतर पार करून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. गोवारे, तालुका कराड येथील सामान्य कुटुंबातील अमीर डांगे हा युवक बैलगाडा शौकीन आहे. बैलगाडा शर्यतीला परवानगी मिळाल्यानंतर संपूर्ण राज्यात सर्वत्र बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे. सुसगाव, तालुका मुळशी येथील मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूर या बैलाने संपूर्ण राज्यात आपापल्या यशाचा झेंडा फडकवत ठेवला आहे. प्रत्येक बैलगाडा मैदान मारणाऱ्या या बकासुराच्या दर्शनाची ओढ आमिर डांगे या युवकाला लागली होती. ज्याप्रमाणे दरवर्षी असंख्य वारकरी विठ्ठलाच्या ओढीने पायी वारी करत पंढरीला जातात, त्याचप्रमाणे आपण बैलगाडा क्षेत्रातील विठ्ठलरूपी बकासूरचे दर्शन घेण्यासाठी पायी वारी करण्याचा निर्धार अमीर डांगे यांनी केला होता. साहजिकच कुटुंबातून विरोध झाला, मात्र सर्वांचा विरोध मोडीत काढत आई वडिलांचा आशीर्वाद घेत आमिर डांगे यांनी गोवारे येथून गावापर्यंत पायी वारी करण्याचा निर्णय घेतला. बैलगाडी क्षेत्रातील असंख्य शौकीनांना त्याला पाठबळ दिले. गोवारेतून कराड येथे आल्यानंतर त्याने दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पूजा व आरती केली. त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर सातारा, आणेवाडी, शिरवळ, खेड शिवापूर मार्गे पुणे शहरात जाऊन त्यांनी अडीच दिवसात 175 किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला आणि सुसगावात जाऊन बकासूरचे दर्शन घेतले. त्याला पाहून बकासुराच्या डोळ्यात पाणी देखील आले. त्याने आपला उजवा पाय अमीर डांगे याच्या पायावर ठेवत आशीर्वाद दिला. यावेळी ग्रामस्थांनी टाळ्यांचा कडकडाट करत शुभेच्छा दिल्या. बैलगाडा क्षेत्रातील प्रमुख मान्यवर असलेल्या कोरेगाव शहरातील दरबार उद्योग समूहाचे प्रमुख प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी आमिर डांगे यांच्या पायी वारीची माहिती मिळाली. त्यांनी त्याला आपल्या हॉटेल दरबारवर बोलावून घेत कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी शौकीनांच्या वतीने सत्कार केला आणि शुभेच्छा दिला. आमिर डांगे यांनी पायी वारीत आलेले अनुभव कथन केले. यावेळी गणेश गोळे, यशराज बर्गे, प्रवीण देशमुख, आकाश बर्गे, आकाश साळुंके, नाना मोरे, ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान या दरबार समूहातील कर्मचारी वृंद उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रातील आगळीवेगळी पायी वारी करणाऱ्या बैलगाडा शौकीन आमिर डांगे याच्या पाठीवर थाप टाकत राजाभाऊ बर्गे यांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श घालून दिला आहे.
तिथं तुम्हाला वारकऱ्यांनी, बाळा आम्ही विठ्ठलाकडे निघालो आणि तू आमच्या विठ्ठलाकडे निघालाय, तू दमानं जा, जिथं अडचण पडत. वारकऱ्यांनी मला 100 200 सर्व लोकांनी मला मदत बिदत सगळ्यांनी भरपूर मदत केली मला. असं नाही की हे नाही केलं, पण सर्वांनी खूप धन्यवाद केलं. मी तिथं 11:45 वाजता दर्शनापाशी पोचलो, दर्शन घेतलं, नाश्ता पर्यंत. तिथून गोट्यावर गेलो, डॉक्टर माझी मोबाईल होता, त्यांच्या डोळ्यात बघून जी बकासूर त्यांनी माझं पाय बी धुतलं, खरोखर त्यांनी माझी अतिशय सेवा अतिशय चांगली केली. तिथून बकासूरच्या आपल्या देवापाशी गेलो तर बकासूरच्या अक्षरशः डोळ्यात मी पाणी बघितलं आणि जेव्हा मी दर्शन केलं त्यांना मला उजवा पाय ठेवून मला त्यांना आरशात दर्शन दिलं. आणि तिथून पुढं जे अख्ख्या महाराष्ट्राची चर्चा झाली की आमिर डांगे कोण आहे, तिथून पुढं सगळी मला ओळखायला लागले आणि खूप खूप मराठा अख्ख्या महाराष्ट्रानं मला प्रेम दिलं. आज दादांनी खरोखर आज मला दादांनी बोलवलं की मला माझं पाय लागणं म्हणजे खूप महत्त्वाचं होतं की नक्की मला किती जणांपासून कॉल आला दादा आज तुमच्या मी 3 दिवसाचा प्रवास करतोय, प्रत्येकाला मी भेटेल जातोय. आज आता तुम्ही मला बोलवलं, खरोखर तुमचं मनापासून मी धन्यवाद बोलतो.
काय विचारायचे?
मित्रांनो, पहिला प्रवास म्हणजे माझे गोवार ते आणेवाडी टोल नाका, तिथं 75 किलोमीटरचं अंतर भरलं. पण दुसरा टोल ते तिथून सकाळी 4:30 वाजता होतं, मी खेड शिवारचा टोल नाका ते 80 किलोमीटर होतं आणि तिथून पुढं ते सुसगाव ते 50 ते 55 किलोमीटर होतं. हा माझा कमी कमी 2.5 दिवसात मी प्रवास पूर्ण केला आणि माझा प्रवास यशस्वी ठरला. अख्ख्या महाराष्ट्रात मला प्रेम दिलं, त्या प्रेमाच्या हिशोबावर आणि बकासूर माझ्यासोबत होता, हे सगळं फॅन फॉलो माझ्यासोबत होते, हे माझा प्रवास अतिशय सुंदर झाला. धन्यवाद.